नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते जिवा हा शेकोटीजवळ येऊन बसलेला असतो. तो बिचारा एकटाच बसलेला असतो. त्याच्या विचारांमध्ये तो गुंग झालेला असतो. त्याला घडलेले सर्व काही प्रसंग आठवत असतात आणि त्याला आठवत असतं की त्याचं आणि काव्याचं खूप प्रेम असतं एकमेकांवरती. ते प्रसंग सर्व काही त्याला आठवत असतात की पूर्वी याच वर्षी जेव्हा त्याचा बड्डे होता तेव्हा जिवा आणि काव्या या दोघांनी त्याचा बड्डे कसा सेलिब्रेट केला होता. त्याने तिच्यासाठी छान अशी कविता केलेली होती, शेकोटी पेटवलेली होती आणि जीवाने तिच्यासाठी सरप्राईज केलेलं होतं. छान अशी कवितासुद्धा लिहिली होती. काव्याच्या पा पाठीवरती पेपर ठेवून त्याने छान अशी तिच्यासाठी प्रेमळ कविता लिहिलेली असते. त्यामुळे तो तिला म्हणतो की अगं कविता कशी झाली आहे माहिती नाही, परंतु जिच्या पाठीवरती हा पेपर ठेवला आहे ना त्यामुळे ही कविता लिहिली होती ती खूपच गोड असणार आहे हे मला माहिती आहे. काव्यावरती असणारं प्रेम तो व्यक्त करत असतो. दोघे एकमेकांमध्ये खूप खुश असतात, अगदी जीव तोडून एकमेकांवरती प्रेम करत असतात. तो काव्याला एक फोटो दाखवतो तेव्हा त्यामध्ये जिवा आणि काव्या हे दोघंही असतात. जीवाने काव्याच्या ओठांवरती हात ठेवलेला असतो आणि जीवाच्या डोळ्यासमोर अख्खा तो प्रसंग आठवतो. जीवाला त्या सर्व आठवणी आठवतात, डोळ्यासमोर येत असतात. काव्या विचारते, अरे हा फोटो कधी काढलास तू? तेव्हा तो म्हणतो की अरे हा फोटो क्लिक केला ना, पुढच्या ॲनिव्हर्सरीला आपण अशीच एक शेकोटी पेटवू मस्तपैकी. काव्या आनंदी होऊन जाते आणि काव्या हट्ट करते की जी कविता केली आहे ना तू आता म्हणून मला दाखव. अतिशय सुंदर कविता केलेली असते आणि त्या पाठीमागेच या दोघांचा प्रेमळ असा फोटो देखील फ्रेम केलेला असतो. काव्या अजूनच त्याच्या प्रेमात पडलेली असते. खूप सुंदर असे क्षण आपल्याला पाहायला भेटत आहे. जिवा आणि काव्या देखील खूप आनंदी असतात. त्यांनी एकमेकांसाठी दिलेली टोपण नावं तुझा कविराजसाठी जेव्हा एकमेकांच्या प्रेमामध्ये रंगून गेलेले असतात तो तिला कविराज म्हणत असतो. एकमेकांकडे पाहत एकमेकांच्या हात हातात घेत प्रेमाने, अतिशय प्रेमाने ते दोघंही तिथे बसलेले आपल्याला पाहायला मिळालं. तुझ्याशिवाय आयुष्यात उरतंच काय असं म्हणून एकमेकांना पुन्हा प्रपोज करतात आणि सगळे प्रसंग जीवाला आठवत असतात. त्या गोष्टींचा त्याला खूप त्रासही होत असतो. एका क्षणी जीवाच्या चेहऱ्यावरती हे सगळं आठवून स्माईल येत असतं. काव्याला त्यांनी जे कविता लिहिलेली असते ती देखील अप्रतिम असते. काव्याच्या प्रेमामध्ये तो पूर्वी खूप वेडा झालेला असतो आणि काव्याही त्याच्यावरती तितकंच मनापासून प्रेम करत असते. फार्म हाऊसवरती घालवलेले त्यांचे क्षण, शेकोटीसमोर घेतलेली दोघांनी शपथ, एकमेकांच्या हातामध्ये हात घालून चांदण्या रात्री पुन्हा पुन्हा व्यक्त केलेले ते प्रेम, ह्याची ती कविता देखील खूपच सुंदर असते. तर अशा पद्धतीने मागच्या वर्षी जिवा आणि काव्या यांनी जीवाचा बड्डे सेलिब्रेट केलेला असतो आणि टोपण नाव देखील त्यांनी दिलेलं असतं. सहज म्हणता म्हणता कोण होऊन जातील ही कवितेचं नाव असतं आणि कविता देखील खूप असं अप्रतिम झालेली असते. काव्या देखील जीवावरती खूप खुश असते आणि तितकंच मनापासून ती प्रेम करत असते.
आणि दोघांनी ठरवलेलं असतं की पुढच्या वर्षी देखील आपण इथेच येऊन आपला हा बड्डे सेलिब्रेट करायचा. परंतु काय माहिती काळाच्या ओघाने या दोघांनाही आज दूर केलेला आहे. तर या सुंदर क्षणांचे आपण भागीदार आहोत. काव्या आणि जिवा यांच्या प्रेमाचे आपण प्रेक्षक हेच भागीदार आहोत. जिवा पूर्वी किती खुश असायचा काव्यासोबत आणि आता त्याचं पूर्ण लाईफच चेंज होऊन गेलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि आपल्या सामान चॅनलसोबत कनेक्टेड राहा. Thank you so much.